आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मी भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत आदरणीय बौद्धाचार्यांना विनंती करतो की आपण प्रभुताई या ठिकाणी बौद्ध वंदना घेणार आहोत.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती नाशिक रोड ऐतिहासिक जयंती देखावा भूमिपूजन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यास जयंती अध्यक्ष अनिकेत गांगुर्डे, कार्याध्यक्ष मनोहर जाधव, सरचिटणीस राहुल पगारे, खजिनदार विजय पवार यांच्या वतीनं पुष्पहार अर्पण करण्यात येऊन त्रिशरण पंचशील घेण्यात आलं.
भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा समाधियामि. मुसावादा वेरमणि सुरामेरयमज्ज वेरमणि सिक्खापदं समा.
सालाबादाप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात सार्वजनिक भीम जयंती उत्सव समितीकडून डॉक्टर बाबासाहेबांचं जन्मठिकाण असलेल्या मध्य प्रदेश अर्थात महू येथील भीम जन्मभूमी हा ऐतिहासिक जयंती देखावा साकारण्यात येणार आहे. साधारणतः या देखाव्याची रचना ही गोलाकार लांबी बत्तीस बाय बत्तीस व उभी पंचेचाळीस फूट उंची असणारा हा भव्य दिव्य देखावा आहे. या देखाव्याचं संपूर्ण काम मुंबईतील दिग्दर्शक निर्माते सुनील समजिसकर हे करीत आहे. सदर देखावा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीदिनी अकरा एप्रिल रोजी उद्घाटन करून समस्त नागरिकांना दर्शनासाठी खुला करण्यात येणार आहे. दिनांक चोवीस मार्च रोजी ऐतिहासिक जयंती देखावा भूमिपूजन सोहळा नाशिक जिल्ह्यातील प्रख्यात समाजसेवक आनंद सोनवणे, गणेश शिंदे, शहराध्यक्ष अर्जुन पगारे, माजी नगरसेवक मुकेश शहाणे, बॉबी काळे, बाळासाहेब शिंदे, दिलीप साळवे, भीम जन्मोत्सव समिती अध्यक्ष अनिकेत गांगुर्डे, यश शिंदे, संयोजक समितीचे संजय भालेराव, हरीश भडांगे, अमोल पगारे, प्रशांत दिवे, भारत निकम, समीर शेख, शेखर भालेराव, सनी वाघ, नैना वाघ, किशोर खडताळे आदींच्या शुभ हस्ते नारळ फोडून करण्यात आला. या सोहळ्याप्रसंगी गणेश काळे, राजेश पगारे, बाळासाहेब भालेराव, चंद्रकांत भालेराव, प्रमोद बागुल, अण्णा भगत, राजाभाऊ पवार, आकाश घुसळे, संतोष पाटील, विकास भोळे, लक्ष्मण साळवे, प्रमोद साखरे, दिनेश निकाळे, विशाल गांगुडे, रोहित निर्भवने, अमोल आल्हाट, कैलास वानखेडे, महेंद्र पगारे, महेंद्र तायडे, सचिन कटारे, बौद्धाचार्य प्रवीण बागुल, चौदास भालेराव, प्रभाकर कांबळे, पी के गांगुर्डे, महिला आघाडीच्या सुचित्रा गांगुर्डे, शांताबाई पगारे, सत्याबाई गाडे, विमलबाई तडवी, विमलबाई जाधव आदींसह सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, आंबेडकरी समाज, भीम अनुयायी, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
क्रांतिकारी मानाचा सन्मानाचा विश्वरत्न महामानव, आधुनिक भारताचे जनक, राष्ट्र निर्माते, विश्ववंदनीय, विश्वभूषण, बहुजन नायक, क्रांती सूर्य, विश्वरत्न, भारतरत्न, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती नाशिक रोड शहर सन दोन हजार पंचवीस आज समितीच्या वतीनं ऐतिहासिक भीम जयंतीच्या ऐतिहासिक देखाव्याचं भूमिपूजन सोहळा विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि कामगार क्षेत्रातील तसेच राजकीय क्षेत्रातील सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. सालाबादाप्रमाणे याही वर्षी महामानवाची ऐतिहासिक जयंती, ज्या जयंतीचे गोडवे गाताना, ज्या जयंतीचं कौतुक करत असताना महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यात असताना त्यांची जयंती ज्या नाशिक रोड शहरामध्ये या क्रांतीभूमीमध्ये साजरी होते त्या ऐतिहासिक जयंतीचा भूमिपूजन सोहळा आता या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यावर्षी महू येथील बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म ज्या ठिकाणी झाला, आज ते मध्य प्रदेशमध्ये आहे, ती महू जन्मभूमी, या महू जन्मभूमीचा प्रतिकृती देखावा, त्या देखाव्याचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या देखाव्याचा जी काही सजावट आहे किंवा जो देखावा उभा राहणार आहे ते मुंबई येथील प्रसिद्ध आर्ट डायरेक्टर सुनील दादा समजिसकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा देखावा या ठिकाणी उभा राहणार आहे. हा देखावा बत्तीस बाय बत्तीस फुटाचा असणार आहे आणि जमिनीपासून पंचेचाळीस फूट या देखाव्याचं खऱ्या अर्थानं स्वरूप राहणार आहे. निश्चितच महू येथील ही काही जी जन्मभूमी आहे ती एकोणावीसशे एक्क्याण्णव साली तत्कालीन मुख्यमंत्री मध्य प्रदेश सुंदरलालजी त्यांच्या शुभ हस्ते त्या महूच्या जन्मभूमीचा लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी झालेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी भीमसैनिकांना त्या ठिकाणी जाणं शक्य नाही, म्हणूनच समितीच्या माध्यमातून हा भव्य दिव्य देखावा या ठिकाणी यावर्षी उभा केला जाणार आहे. आणि निश्चितच हा भीम जन्मभूमीचा महू येथील देखावा याचा भूमिपूजन हा झालाय, खऱ्या अर्थाने या कामाला आज सुरुवात होईल.
घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं आज एक या ठिकाणी नाशिक रोड जयंती उत्सव समितीच्या वतीनं माननीय या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय आमचे छोटे बंधू अनिकेत दादा गांगुर्डे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व संयोजन समितीचे सर्व सन्माननीय सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये आणि प्रमुख अतिथी आदरणीय आनंद भाऊ सोनवणे, त्याचप्रमाणे अर्जुनजी पगारे, गणेशभाई गीते आणि मुकेशजी शाने यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडलेला आहे. निश्चितपणानं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं संपूर्ण समाजामध्ये एक आनंदाची अशी लाट पसरलेली आहे. कारण की आपण बघतो की जो संविधानावर या ठिकाणी आघात होत आहे, त्या आघाताच्या निमित्तानं सर्व दलित असेल, आदिवासी असेल, मागासवर्गीय असेल, बहुजन समाज असेल, हा एकवटला आहे की बाबासाहेबांच्या घटनेची या ठिकाणी पायमल्ली होत असताना आपलं आद्य कर्तव्य या नात्याने सर्व समाज बाबासाहेबांच्या संविधानाच्या पुढे नतमस्तक होऊन बाबासाहेबांचं संविधान कसं वाचवलं जाईल यासाठी आटोकाट प्रयत्न करतात. आणि खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं तर बाबासाहेबांच्या घटनेचा या ठिकाणी विजय म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण की देशामध्ये आज अनेक जाती धर्माचे लोक, अनेक प्रांत, अनेक राज्य मिळून हे जो देश झालेला आहे, या देशाची जी राज्यघटना आहे एवढी मजबूत आहे की अनेक जाती धर्माच्या, पंथांच्या, अनेक भाषेच्या लोकांना या ठिकाणी एकत्रित ठेवण्याचं काम या संविधानाने केलेलं आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत असताना आमच्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता कुठेतरी खारीचा वाटा उचलून या संपूर्ण या उत्सवामध्ये आम्ही सर्व सहभागी होतो होत आहे आणि अनेक वर्षापासून यामध्ये या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचा आम्हाला मान भेटतो, याचा आम्हाला या ठिकाणी आनंद आहे. आणि कुठेतरी बाबासाहेबांचं जे काही काम आहे ते करण्याची या ठिकाणी आम्हाला थोडीशी ऊर्जा मिळते आणि या ऊर्जेमधूनच आम्हाला जगण्याची एक आशा मिळते. आज बाबासाहेबांच्या या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं आलेले सर्व सन्माननीय सदस्य, सर्व नेतेगण असतील, सर्व पत्रकार असतील, अप्रत्यक्ष अप्रत्यक्ष या ठिकाणी घेतलं नसेल, कारण की या ठिकाणी प्रत्येकाला वाटतं की आपण बाबासाहेबांच्या प्रती काहीतरी बोललं पाहिजे. आता ठीक आहे, एक ज्येष्ठ म्हणून आम्हाला बोलण्याची संधी भेटते, पण प्रत्येकाला असं वाटू नये की सातत्याने हेच लोक बोलत राहतात, हेच प्रसार माध्यमाच्या समोर येतात, परंतु कुठेतरी आपल्याला हे सगळ्यांना सांभाळून घेणे आहे. कदाचित आमच्यावर काही राश रोग तुम्ही व्यक्त करू नका, परंतु एक नैतिक जबाबदारी आम्ही या ठिकाणी स्वीकारून बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही खारीचा वाटा या ठिकाणी उचलतो. आपलं सहकार्य असंच यापुढेही आतापर्यंत आहे, पण यापुढेही असंच राहावं एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो व जो संपूर्ण चाललेला जो आपला कारवा आहे यामध्ये सर्वांनी चांगला सहभाग दाखवा एवढंच आशा व्यक्त करतो व माझ्या शब्दांना विराम देतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
आज या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त यांच्या देखाव्याचं भूमिपूजन नाशिकरोड या ठिकाणी संपन्न झाले आहे. तरी मी या ठिकाणी सर्व सन्मान्य आमची समिती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समिती व सर्व भीमसैनिकांचे व मान्यवरांचे आभार मानतो. तसेच देखाव्याचा लोकार्पण महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त अकरा एप्रिल रोजी उघडण्यात येणार आहे. तरी सर्वांनी याची नोंद घ्यावी व मी जयंती अध्यक्ष या नात्याने अनिकेत राजेंद्र गांगुर्डे मी सर्वांचे आभार मानतो व जयंती मोठ्या उत्सवात कशी होता येईल याच्याकडे सगळ्यांनी लक्ष द्यावे. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.